सबसे पहला काम जो लघु एवं सीमांत किसान है, उनका फसल का जो कर्ज है वो माफ करने का वादा हमने किया है।
पंतप्रधान मोदीकडून जी कर्जमाफीची तारीख आहे ती आता पूर्णपणे फिक्स करण्यात आलेली आहे. टोटल पंधरा जिल्हे यासाठी पात्र करण्यात आले. जो या कर्जमाफीचा परिपत्रक व जी आर आहे तो आता केंद्र सरकारकडून प्रकाशित करण्यात आला. पंतप्रधान मोदीकडून परिपत्रक जारी करून टोटल दहा जिल्ह्यामध्ये कर्जमाफी केलेली आहे. कर्जमाफीसाठी पात्र जिल्हे, पात्र शेतकरी व किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाईल अशी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, केंद्र सरकारकडून दोन हजार आठमध्ये शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करण्यात आली होती. या दोन हजार आठच्या काळात पंतप्रधान मनमोहन सिंग होते. त्यावेळी कृषी क्षेत्र संकटात होतं आणि शेतकऱ्यांचं बँकेचं थकीत कर्ज जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. त्यामुळे अशा काही गोष्टीचा विचार करून पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार आठला कर्जमाफी लागू केली होती. या योजनेखाली एकूण अंदाजे पासष्ट हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची कर्जमाफी जाहीर करण्यात आली होती. या योजनेचा लाभ सुमारे तीन पॉईंट सहा कोटी शेतकऱ्याला मिळाला. त्यानंतर आता दोन हजार आठपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत जवळपास सतरा वर्ष झालं केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारची कर्जमाफी करण्यात आली नव्हती. परंतु आता या केंद्र सरकारच्या कर्जमाफी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. या कर्जमाफीमध्ये काही निवडक जिल्हे पात्र करण्यात आले. या दहा जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल आणि जी यादी तुम्हाला दाखवणार आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. कारण ही जी कर्जमाफी आहे या कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी काही जणांना अर्ज करावा लागेल, तर काही जणांना डायरेक्ट कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. परिपत्रकामध्ये काही निवडक जिल्ह्यांची कर्जमाफी केली आहे. पंतप्रधान मोदी यांनी कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे, पात्र ठरलेले शेतकरी या संदर्भात परिपत्रक जारी केलं. या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलं किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाईल, तसेच या कर्जमाफीसाठी काय नियम आहेत ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं बघा, या कर्जमाफीसाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे आणि कोणते डॉक्युमेंट लागतील व ऑनलाईन अर्ज केल्यावर किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाईल अशी सर्व माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, ही जी कर्जमाफी आहे ती आता दोन लाखापर्यंत मिळणार आहे. या कर्जमाफीमध्ये अर्ज करण्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊ. पहिले जे कागदपत्र आहे ते आहे सातबारा, म्हणजे जमिनीधारक असल्याचा पुरावा, त्यानंतर कर्ज काढल्याचा पुरावा, आधार कार्ड, बँक खाते तपशील हे कागदपत्र तुमच्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा, कोणत्या बँकेतील कर्ज माफ होणार, तर बघा सर्वात पहिली जी बँक आहे ज्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे ती आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आपण तिला डी सी सी बँक देखील म्हणतो. या बँकेमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे. त्यानंतर State Bank of India, Bank of Maharashtra, H D F C bank, त्यानंतर बघा Bank of India, I C I C I bank, Bharatiya post bank, Punjab National bank, Canara bank, bank of Baroda, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर ॲक्सिस बँक. तसेच या काही लिस्टमधल्या काही बँकेकडून पिकासाठी कर्ज घेतलं असेल तर ते देखील माफ होणार आहे किंवा एखाद्या पतसंस्थाकडून किंवा फायनान्सकडून शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांचं सर्व काही ओके असून बऱ्याच शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार नाही. या शेतकऱ्याला कर्जमाफीपासून का वंचित ठेवण्यात येईल ते सर्वात पहिलं बघून घेऊ. तर बघा, शेतकऱ्याच्या मुलाला किंवा पत्नीला किंवा तो स्वतः सरकारी नोकरी करत असेल तर त्याला कर्जमाफी मिळणार नाही व शेतकऱ्याच्या घरात कोणी कर्मचारी असेल तर त्या शेतकऱ्याला व त्यांच्या परिवाराला कर्जमाफी मिळणार नाही. त्यानंतर बघा, जे दहा जिल्हे कर्जमाफीसाठी पात्र करण्यात आले ते दहा जिल्हे या ठिकाणी आपण बघून घेऊ. पहिला जिल्हा आहे नांदेड, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे लातूर, त्यानंतर तिसरा जिल्हा आहे यवतमाळ, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा आहे नाशिक, त्यानंतर बघा पाचवा जिल्हा आहे पुणे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आहे हिंगोली, त्यानंतर सातवा जिल्हा आहे परभणी, आठवा जिल्हा आहे बीड, त्यानंतर नववा जिल्हा आहे वर्धा, त्यानंतर दहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या सांगण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर कर्जमाफी केली जाणार आहे अशी माहिती न्यूज व आर्टिकल यांच्या माध्यमातून दिली जात आहे. बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.